नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. एखाद्या वेळेला आपल्याला बटाटा वडा खाण्याची इच्छा होते आणि आपल्याकडे वेळ पण नसतो किंवा आपल्या घरात बटाटे उकडले नसतील, पण आपल्याला पटकन खायची इच्छा झालेली आहे, तर आज आपण अगदी साधी सोपी पद्धत बटाटे न उकडता आपण झटपट बटाटे वडा कसा करायचा ते बघणार आहोत. इथे मी आता कच्चे 3 बटाटे घेतले, बघू शकता तुम्ही, हे कच्चे बटाटे आहेत आणि याच्यात आपण सालं काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे कच्चे बटाट्यांची सालं काढून घेते. इथे आता आपल्या बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण हा बटाटा चिरून घेणार आहोत. शक्य होईल तितके आपण बारीक फोडी करायच्या. बारीक फोडी केला तर आपला बटाटा पटकन शिजणार आणि अगदी 10 ते 12 मिनिटात ही भाजी तयार होती बटाट्याची. अशा पद्धतीने मी हे चिरून घेतले आणि लगेच आपण हे पाण्यात टाकायचे, म्हणजे आपला बटाटा काळा पडणार नाही. इथे आता आपला सगळा बटाटा असा छान चिरून झाला आहे, तुम्ही बघू शकता. मी हा पाण्यामध्ये टाकला, एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि तसंच आता पाण्यामध्ये ठेवून दिला आहे. आता आपण हा बटाटा फोडणीला घालणार आहोत. इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही, अगदी एक चमचा, अगदी एक चमचा मी तेल घातले. आणि आता हे बटाटे आपण या कढईमध्ये घालून द्यायचे. तेल गरम केल्यावर जर तुम्ही घातले तर उडेल, त्यामुळे तेल नुसतं घालायचं आणि बटाटे टाकून द्यायचे. तुम्ही बघू शकता इतकी इंटरेस्टिंग याची आणि छान अशी भाजी तयार होते. आणि बटाटा उकडण्यासाठी जो आपल्याला वेळ द्यावा लागतो, बटाटे उकडा, थंड करा आणि मग वडे करा. जर तुम्हाला खायची इच्छा असेल तर तुम्ही या पद्धतीने पटकन बटाटे वडे करू शकता. आणि याच्यात किंचित थोडंसं मीठ घालते, म्हणजे आपलं मीठ काय होईल, बटाटा शिजताना बटाट्याच्या आतपर्यंत आपलं मीठ थोडंसं मुरेल, म्हणून मी याच्यामध्ये थोडं मीठ घालून घेतलं आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं शिजायला ठेवून देऊया. आपण याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण हे वाटण तयार करून घेऊया आपल्या भाजीसाठी. हे आम्ही सगळ्या याच्यात टाकून घेतल्यात. हे टाकतानाची क्लिप माझ्याकडनं मिस झाली आणि डायरेक्ट भांड्यात आलं, त्याच्यामुळे मी तोंडी सांगितले. आलं, लसूण, हिरवी मिरचीचे तुकडे, 1 चमचा धणे, पाव चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरे आणि कोथिंबीरीच्या काड्या. आता हे सगळं आपण वाटून घ्यायचं आहे आणि हे पाणी न घालता आपण जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्याने आपल्या भाजीला खूप छान अशी चव येणार आहे. चला तर मग आता आपण हे वाटून घेऊया. आता मी हे छान असं वाटून आणले, बघू शकता तुम्ही. हे असं जाडसरच वाटून घ्यायचे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता. छान असा बडीशेप आणि धणे घातल्यामुळं आपल्या ह्या वाटणाला अतिशय छान अशी चव येते. आता मी थोडं झाकून ठेवते आणि आपण बटाटा पण मध्ये मध्ये हलवून बघितला आहे 2 वेळा आणि हे मी बाजूला ठेवते. आणि आता आपण वड्यांसाठी पीठ बनवायला घेऊया. आता बटाटे वड्यासाठी आपल्याला पीठ लागणार आहे, त्यासाठी मी हे एका वाटीने 1 वाटी पीठ घेतलेलं आहे बेसनचं. चवीपुरता थोडंसं मीठ घालायचे, थोडंसं आपण एकजीव करून घ्यायचे मीठ घातले म्हणून. आणि याच वाटीने आपण जास्त पाणी घालायचं नाही, आपण आधी सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घालायचे, म्हणजे आपलं परफेक्ट प्रमाण होईल. या बेसनच्या पिठाला जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट करायचं नाही. जर पातळ केलं तर ते वड्यांना चिकटणार नाही आणि खूप घट्ट केलं तर ते एकदमच खराब होतात. त्याच्यामुळे आपण हे आधी अर्ध वाटीच पाणी घालणार. लक्षात ठेवा ह्या पाण्याचं प्रमाण जर आपल्याला लागेल तर आपण वाढवू शकतो. छान असं एकजीव करून घेऊया. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आधी. थोडंसं पाणी घातलं तर गुठळ्या मोडता येतात पटापट. अजून थोडं अर्ध वाटी पाणी याच्यात घालते. असं थोडं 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 करत पाणी आपण याच्यात जसं हवं तसं आपण घालू शकतो. अशा पद्धतीने हे पीठ आपलं तयार झाले. हे बाजूला ठेवते आणि आता आपण बटाटा बघूया. आता मी बटाटा बघते. आपलं बेसन पीठ आणि हिरव्या मिरचीचं वाटण वाटेपर्यंत आपला बटाटा छान असा शिजला आहे. बघू शकता तुम्ही, काहीच वेळ लागला नाही. मी तरी तुम्हाला 10-12 मिनटं म्हणाले, पण अगदी त्याच्याहीपेक्षा हा कमी वेळात आपला बटाटा शिजला आहे. अशा पद्धतीने तुम्ही छान असं गरम असतानाच, गॅसवर कढई असतानाच गरम असताना झाला आपला स्मॅश करून झाले. हे बघा, अशा पद्धतीने आपला छान बटाटा स्मॅश झालेला आहे. आपली भाजी अशी छान अगदी मस्त असा मऊ बटाटा आपला शिजला आहे. आता मी ही सगळी भाजी काढून घेते. इथे आता आपण पुन्हा कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे. जास्त तेल घालायची गरज नाही आहे, कारण आपण वडे तळून काढतो. आपलं तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. कढीपत्त्याची छोटी छोटी पानं होती, मोठी असती तर आपण थोडीशी चिरून घालायची. हिंग घालायचं आहे, अगदी थोडीशी हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही. आणि आपण जे वाटण केलेलं होतं, आलं, लसूण, हिरवी मिरची, धणे, बडीशेप आणि जिरं, याचं हे वाटण आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि छान असं हे खमंग असं कोरडं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला 2 मिनटं वेळ जाऊ द्यायचा आहे. वाटण मात्र एकदम छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्यांना छान टेस्ट येते, कारण आपण त्याच्यामध्ये धणे घातलेले आहेत, बडीशेप आहे, त्याचा जो सुगंध येतो ना, बस त्याला खालीवर खालीवर सारखं करून छान वाटण असं कोरडं करून घ्यायचं. आपलं वाटण आता छान असं कोरडं पण झालंय, खमंग वास. आता आपण हा जो स्मॅश केलेला बटाटा होता, बघू शकता तुम्ही किती छान असं झालाय. बटाटा उकडला नाही असं कोणी म्हणणार नाही. आवडली का तुम्हाला ही आयडिया माझी? हे बघ, आता ही भाजी आपण बटाट्याची ह्याच्यात टाकून द्यायची आणि छान असं एकजीव आपण भाजी करून घ्यायची. आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण बटाटा उकडताना थोडं मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजानुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत या, जर लक्षात ठेवला तर अतिशय सुंदर तुमचा batata vada होणार. आता मी छान असं एकजीव करून घेते.
बघू शकता तुम्ही किती छान आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी खाताना धण्याचा तुकडा, बडीशेपचा तुकडा जेव्हा दाताखाली येईल आणि तुम्ही अशा पद्धतीने बटाटा वडा करून बघणार तर तुम्हाला नक्कीच खूप आवडेल ही रेसिपी. आता थोडीशी वरनं कोथिंबीर घालते, दिसायला पण छान. आणि आता आपण ही भाजी काढून घेऊया आणि भाजी ही पूर्ण अशी थंड होऊ दे. तुम्हाला जर माझी ही आयडिया आवडली असेल नक्की तर या व्हिडिओला प्लीज एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता. एकदम बटाटा उकडून केल्यासारखी भाजी वाटते. अशी जर भाजी तुम्ही करून ठेवून दिली आणि आयत्या वेळेला जर बटाटे वडे केले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. अशी भाजी तुम्ही करून ठेवून द्यायची आणि जेव्हा लागेल तेव्हा आयत्या वेळेस याचे वडे करून तुम्ही बटाटे वडेसुद्धा करू शकता. आता ही भाजी पूर्ण आपण थंड होऊ दे आणि नंतर आपण याचे वडे बनवायला घेऊया. आता आपली बटाट्याची भाजी छान अशी थंड झाली आहे. बघू शकता तुम्ही, मी एकदम छान अशी हाताने पुन्हा थोडंसं मळून घेतलं आहे आणि ह्या तळव्याने आपला फक्त असं हलक्या हाताने मी हा दाबून घेणार आहे. या पद्धतीने मी असे छोटे छोटे वडे करून घेणार आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मोठेसुद्धा वडे करू शकता. इथे आता माझे सगळे वडे करून तयार आहेत. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये माझे साधारणतः 9 वडे झालेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 हा छोटासा झालेला आहे. बाकी एवढ्या 3 बटाट्यांमध्ये आपले 9 वडे तयार झालेले आहेत. आता मी हे सगळे करून घेतले आणि आता आपण हे बेसन जे मगाशी भिजवलं होतं मीठ घालून ते आता मी पुन्हा एकजीव करते आणि याच्यामध्ये पाव चमचा आपण जेव्हा आता वडे तयार करायला घेणार आहोत तेव्हा आयत्या वेळेला हे पाव चमचा मी याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालते आणि याच्यावर थोडंसं पाणी घालते, म्हणजे आपला सोडा ॲक्टिवेट होईल. हे बघा, आता हे मी छान एकजीव केले आणि याच्यामध्ये हा वडा घेतला आहे छोटा, हा याच्यात बुडवला आणि चमच्याने ह्याच्यावर मी छान असं हे बेसन पीठ घालून घेतले. हलक्या हाताने आपण हे उचलून घ्यायचं आहे हा वडा, पुन्हा थोडासा खालीवर करायचा आहे आणि थोडासा असा करून हे बघा या पद्धतीने आता मी हा तेलामध्ये इकडे सोडते. अशा पद्धतीने मी हा एक वडा सोडला आहे. आता मी दुसरा वडा हाताने घालून घेते. ज्यांना हात नाही घालावा असं वाटत, हे बघा या पद्धतीने. तेल जास्त मी गरम केलेलं नाहीये. असे खालीवर खालीवर करत आपले वडे आपण मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचे, म्हणजे तेल जास्त पित नाही. आता आपले वडे हे छान झालेले आहेत, हे मी काढून घेते आणि जे हे बेसनाचे कण पडले ते सुद्धा आपण काढून घेऊ. बघू शकता तुम्ही आपले वडे किती सुंदर झालेत आणि मी याच्यावर पाव पण ठेवणार आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही नसते पण खाऊ शकता, नुसते तसेच.
आपला वडा किती छान झाला आहे, तेलकट तर अजिबात नाही आहे, बघू शकता तुम्ही. बटाटे न उकडता आपण झटकीपट ही वड्यांची रेसिपी केलेली आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye.